कसली निवडणूक चालू आहे?
मला कळत असती वर निवडणूक.
काय परिस्थिती लोकसभा?
काय आता जाऊ दे, बाजार करतो मी.
काय परिस्थिती मामा लोकसभेत सांगता येईल का?
काय नाही, आम्हाला त्यातलं काय कळतच नाही.
कोण होईल पंतप्रधान देशाचा?
इतकं काय मोठं कळायचं आपल्याला.
मोदी पंतप्रधान होतील का राहुल गांधी होतील?
ते नाही सांगता येत. आम्ही काय सांगू.
नरेंद्र मोदी का राहुल गांधी? काय परिस्थिती लोकसभा?
काय सांगता येत नाही बाबा.
तसं आम्ही कमळ, घड्याळ, धनुष्यबाण, तुतारी ह्यांना डखा न लावता आम्ही एखादा उमेदवार निवडून आणू.
आता
मला एवढं काय सांगता येणार, तुम्ही सांगा.
कोण आहेत उमेदवार?
उमेदवार मला एवढं नाही, मी शेतकरी विचारा.
आता कसली निवडणूक चालू आहे? निवडणूक कसली चालू आहे आता?
लोकसभेची.
लोकसभेची. कोण आहेत उमेदवार?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
आता कोणाची हवा आहे?
पंकजा गोपीनाथ मुंडे.
बर, आता कशी होईल निवडणूक ही?
कशी होणार म्हणजे पंकजा
एकतर्फी का टफ होईल? एकतर्फी का टफ होईल निवडणूक?
टप होणार नाही, पंकजा गोपीनाथ मुंडे निवडून येणार.
बर, काय कसली निवडणूक चालू आहे आता मामा?
हो बाबा,
कसली निवडणूक चालू आहे?
मला कळत असती वर निवडणूक.
मावशी, कसली निवडणूक चालू आहे आता? निवडणूक कसली चालू आहे?
आता मला काय कळत आहे, आम्हाला वाचा येत आहे का?
आता निवडणूक आहे की.
हाय, पण आम्हाला वाचा येत आहे का?
कसली? मोदी का राहुल गांधी?
हा?
मोदी का राहुल गांधी?
काय कळायचं बाय आम्हाला ते तसलं.
बर, पंकजाताई का बजरंग बाप्पा?
नाही ना, आम्हाला काय कळतच नाही.
होय, कोण आहेत उमेदवार?
आता उद्या उमेदवार तर दोन्ही आहेत, पण ते आपलंच म्हणायचं. आता लोकांचं कसं म्हणून बघाल बाबा.
हो.
एक बाजू बघायला गेलं की रोजगाराची एकमेकाची आपल्याला लागते आणि चोर आहे ते चोराच्या बाजूने चाललेलेच बोंबलत.
हां. हां हां हां
मग त्याच्यामुळं आपलं दोन्ही म्हणायचं, आपलं एक गप बसायचं.
दोन्ही सारखेच.
मग आता त्याला विलाज नाही.
कशी होईल निवडणूक?
निवडणूक होईल की एक बाजू कोणती तरी लागेल.
लय अटीतटीची होईल का?
आटीतटी होणारच आहे.
काय परिस्थिती, काय परिस्थिती लोकसभेची?
लोकसभेची
हा?
मराठा आरक्षणामुळं ना राष्ट्रवादी ना भाजप, म्हणजे देवेंद्र फडणवीस काय म्हणते की ओबीसीला धक्का न लागता आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. तसं आम्ही कमळ, घड्याळ, धनुष्यबाण, तुतारी ह्यांना धक्का न लावता आम्ही एखादा उमेदवार निवडून आणू. त्या पक्षाला, ज्या चिन्हाला हात लावणार नाहीत.
बरं, इथं बीडमधनं काय चाललंय?
बीडमध्ये नंतर सांगू.
काय चाललंय मामा? मामा कुठलं गाव आहे? कुठलं गाव?
चुंबळी.
बर, काय परिस्थिती लोकसभा?
काय आता काय सांगता नाही होत.
कोण आहेत उमेदवार?
उमेदवाराचं तर हे आम्ही अडाणी यायचं, आम्हाला काय करायचं येतं त्यातलं.
तुमच्यापर्यंत आलं नाही कोणी अजून मत मागायला?
नाही नाही, आमच्याकडे नाही आला अजून.
मग मतदार आहेत की तुम्ही?
हाय मतदार, पण आमच्याकडे अजून आलंच नाही. आता तुम्ही नवीनच आलात.
बर, मग राहुल गांधी का नरेंद्र मोदी कोणाला मानता दोघापैकी?
आता आता दोन्ही सारखेच येतं, आम्हाला काय आता आज सांगता येईल का काय तेव्हा?
मोदीबद्दल काय म्हणता? योजना आल्या का नाही मोदीच्या?
मोदीच आलेत ना, आहेत ना.
कुठल्या योजना तुमच्यापर्यंत आल्या?
फक्त आपले ह्याचे आलेत तेवढ्या.
कोणती? तुम्हाला कोणती योजना मिळाली?
फक्त महिन्याचे दोन महिना दोन महिन्याचे दोन दोन हजार रुपये मोदीची भेटते.
भागतं का तेवढ्या पैशात?
कायच बागत होतं, बागतच नाही.
मग हां,
पण हाय ते आता समाधान तेवढ्याच, बाकीचं काय तर कोणचा कार्यकर्ता आला तरी काय कोण देऊन घेऊन काही चालित नाही आणि काहीच नाही. हां, आणि घरकुलं नाही आणि काहीच नाही.
कोणाचं?
मला आता सध्या मी तुम्हाला सांगतो, मी मजुरीने काम करतोय.
बर, मग आता कोणाचं सरकार यावं वाटतंय?
हां,
पंतप्रधान कोण व्हावं?
आता काय आता सा तुमच्यासारखेच माणसं आहेत, आता आम्हाला काय सांगता येत आता तुम्ही आहे अहो मतदार आहेत बरं का, तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका.
तुम्हाला तर मतदाराचा अधिकार आहे की मतदानाचा? हां,
ते हिंडत ते हेच माणसं आहेत ते. हा मग ते हा मग बरोबर आहे ना म्हणजे. हा.
काय परिस्थिती लोकसभेला? कोण होईल पंतप्रधान देशाचा?
इतकं काय मोठं कळायचं आपल्याला.
बरं, इथं काय लोकसभेचं कसं चाललंय बीडचं?
इथं मिक्स चाललं बीडचं, मिक्स आहे मिक्स.
कसं कोणी निवडून?
गॅरंटी नाही देता येत तसं टप्प टप होईल.
बर, फाईट टफ होईल काय? बर, कुणाची हवा आहे?
दहा पाच मतांनी पंकजाताईची हवा आहे चांगली.
बर बर, काय परिस्थिती?
चांगली आहे परिस्थिती.
बर, मामा कुठलं गाव? मामा कुठलं गाव?
कव करून घेऊ.
बर, काय आता लोकसभेचं निवडणूक आली,
बरं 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 बरं.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार कुणाला? आपल्या बीडचे, बीडचे पंकजताई आणि ते हे सोनवणे.
हा कोण? हा सोनवणे. आता कुणाची हवा आहे?
आता काय सांगावा आम्ही, काय सांगावं
नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी.
हा, कस काय?
राहुल गांधी. राहुल गांधी चांगले थोडे.
का बरं?
नरेंद्र मोदींनी माग केलं सगळं. काय काय मोदी योजना आणल्या त्यांनी?
योजना आल्या नाहीत का मोदीच्या?
काय नाही आणलं,
आपल्या?
हा
कसं आहे आता, आपोआप सांगतेत
काय नाही आणलं योजना, काय नाही योजना आणल्या.
हा
आणि द्यायचे तिकडे देतेतच.
कुठे शेतकऱ्याला उ- मारलं त्यांनी, शेतकऱ्याला मारलं, सोयाबीन घराने पडून आहेत.
हा, योजना आली की.
काय योजना त्यांची? दोन हजार रुपये पगार.
काय परिस्थिती लोकसभा?
काय आता जाऊ दे, बाजार करतो मी.
बर, काय परिस्थिती मामा लोकसभेत सांगता येईल का?
काय नाही, आम्हाला त्यातलं काय कळतच नाही.
काय परिस्थिती लोकसभा निवडणूक?
आता काय हे सगळं जनतेच्या कला लो कसं सरकार चाललंय, कोण कुणाकडे चाललंय ह्याचाच मेळ लागणार तर काय का सांगावं तरी नेमकं.
बर, कुणाची हवा आहे आता बीडला?
मग काय हवेचा काही अंदाज काढता येत नाही तसा.
हा, बर,
सरकारचं कोण कुणाकडे कोण पक्षच कोणता राहिला हे काय कळाना.
कोण होईल पंतप्रधान?
पंतप्रधानचं आता वाटतंय मोदीच होईल म्हणत, पण आता काय सांगता येणार.
कस काय, का बरं होते मोदी?
मोदी आता आतापर्यंत जनतेच्या लोकांना पैसे, शेतकऱ्यांचे पेन्शन हे सगळं चालू केलेलं आहे, म्हणून लोकांचं कल आहे जरासा त्यांच्याकडंच.
हा, ऐकल मोदी.
हा.
बरे बरे.
काय सांगता मामा, कसली निवडणूक आहे?
आता आता आम्हाला म्हाताऱ्या माणसाला काय असतं रे?
बरं, मोदी खासदार खासदारकीची निवडणूक आहे, मोदी का राहुल गांधी, कोण व्हावा पंतप्रधान?
बरं आहे ती ओके. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
पंतप्रधान कोण होईल? नाही, आम्हाला कसं सांगता येईल?
आता शेवटी मोदीच होणार आहे, आता शेवटी तेच होणार आहे. दुनिया गेली तरी तेच होणार आहे.
त्यांनी सांगितलं म्हणून का? त्यांनी सांगितलं म्हणून का?
तसं नाही, आता मला कळत नाही रे, आम्ही पहिला जुना माणूस आहे, शिक्षण नाही.
हां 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 मतदार आहेत की तुम्ही पण?
हा आहे ना,
मतदार आहेत की? हां, मग आता पंतप्रधान कोण होईल देशाचा?
मोदीच होणार.
डबल पुन्हा एकदा मोदी.
हा शंभर टक्केच होणार.
आणि बीडचा खासदार कोण होणार?
आयला तिथं ते काय सांगू शकत नाही भाऊ.
कोण होईल बीडचा खासदार?
ए.
बीडचा खासदार कोण होईल? बरं, मोदी पंतप्रधान कोण होईल? मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी होईल ना तर मोदी होईल, काय नाही.
बर, कोण होईल पंतप्रधान?
पंतप्रधान मोदीच होईल.
हां, का बरं? का
मोदी म्हणजे ब- बऱ्यापैकी कार्यच बरे आहे.
काय कुठलं काम आवडलं मोदीच तुम्हाला?
मोदीच्या योजना आहेत ना, राबवलंच ना त्यांनी.
हम्म. बरं, बीडचा खासदार कोण होईल?
बीडचं जे लय बजरंग सोनवणे होते.
बरं, का बरं?
बजरंग सोनवणेच होते.
बर बर, काय परिस्थिती निवडणुकीची? कुठून आले बाजाराला?
म्हणजे दस नंबर ही वर्ष
बर बर, कोण आहेत खासदार आता? कोण होतील?
आता खासदार आता सोनवणे आणि प- पंकज ताई आता.
हां हां, कोण होतील खासदार आता बीडचे?
आता अंदाज आहे पंकज ताईचाच.
बरं, मोदी का राहुल गांधी?
मोदी.
मोदी का बरं?
काय तर आहे त्यांचे जरा ते सुविधा बिविधा चालू आहेत.
तुम्हाला कुठली सुविधा आवडली मोदीची?
काय सगळं आता अं, अनुदान येतं, हे होतंय.
येते अनुदान खात्यावर.
हो.
बर, काय परिस्थिती लोकसभा?
काय सांगता येत नाही बाबा आपल्याला.
काय परिस्थिती?
काय नाही सांगितलं की.
काय परिस्थिती दादा, सांगता येईल का लोकसभा?
मला नाही सांगता येणार.
मतदार आहेत की?
नाही नाही.
कोण होईल बीडचा खासदार सांगता येईल का? नाही बाया, कोण होईल बीडचा खासदार?
सध्या पब्लिक मुळे कुणी सांगताच येणार नाही, पब्लिक जास्त आहे.
कशी एक तरी होईल का टफ फाईट होईल?
टफ फाईट होणार आहे.
बर, तरी कोण आहे उमेदवार आता?
आता उमेदवार उमेदवार घ्या, विचारून घ्या, विचारून घ्या घ्या नेते आहेत आमचे.
उमेदवार कोण आहेत? काय काय परिस्थिती आहे लोकसभेची?
जरांगे पाटील म्हणते ते.
बर, मग पाटलांनी का असा निरोप दिलाय काय?
नाही ना अजून.
बर, मग बीडचा खासदार कोण होईल?
बजरंग बाप्पा.
बर, आणि हे मोदी पंतप्रधान होतील का राहुल गांधी होतील?
नाही, ते नाही सांगता येत.
काय सांगता मामा लोकसभेचं सांगता येईल का काही? नाही.
नाही नाही.